महाराष्ट्र हे फक्त तलवारी आणि रणांगणात चमकणाऱ्या योद्ध्यांचे नाही, तर बुद्धी, व्यापार आणि संधी निर्माण करणाऱ्या दूरदृष्टीच्या नेत्यांचेही आहे. सातवाहन, राष्ट्रकूट, यादव आणि मराठे या साऱ्यांनी महाराष्ट्राच्या अर्थकारणाला दिशा दिली. पण या साऱ्यांच्या पुढे छत्रपती शिवाजी महाराज होते, एक महान योद्धा आणि दूरदृष्टीचा राजा. त्यांनी फक्त किल्ले जिंकले नाहीत, तर स्वराज्याच्या आधारभूत अर्थव्यवस्थेचा पाया घातला. व्यापार, शेती, उद्योग यांना संजीवनी देत स्वराज्यातील प्रत्येक नागरिकाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवले. पेशव्यांच्या राजधानीचे शहर ब्रिटिश काळात शिक्षण, उद्योग आणि विचारसरणीचा केंद्रबिंदू, जिथे महाराष्ट्राचा भविष्य घडत होतं. आज पुणे फक्त सांस्कृतिक, कला, राजकीय नाही, तर वित्तीय आणि आर्थिक केंद्र म्हणून नावारूपाला आले आहे. हे शहर आज संधीचे केंद्र आहे, जिथे नवे व्यवसाय, नवे विचार आणि आर्थिक स्वातंत्र्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकार होत आहे. अनेक चढ उतार, तेजी, मंदी यामधून हजारो लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले. पण अजूनही खूप लोकांना शेअर बाजाराची योग्य माहिती मिळालेली नव्हती आणि तिथूनच सुरू झाली एक नवी क्रांती. सामान्य लोकांना शेअर बाजार शिकवायचं हेच ध्येय. काही मोजक्या विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला प्रवास आज हजारो यशस्वी ट्रेडरपर्यंत पोहोचला. ही फक्त शिकवणी नव्हती, ही होती वित्तीय स्वातंत्र्याची क्रांती. पण हो, ही केवळ सुरुवात आहे. आम्ही अजून शहरांमध्ये पोहोचणार. आम्ही अजून हजारो लोकांना आर्थिक स्वातंत्र्य शिकवणार. आम्ही महाराष्ट्राला केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार नाही, तर नवीन आर्थिक क्रांती घडवू. सुप्रिमो ट्रेडर्स ही फक्त संस्था नाही, एक मिशन आहे, एक चळवळ आहे, एक भविष्यासाठीचा निर्धार आहे. सुप्रिमो ट्रेडर्स, प्रत्येक स्वप्नाला दिशा देण्यासाठी. कारण शेअर मार्केट बरेच जण शिकवतात, पण आम्ही पैसा कसा कमवायचो हे शिकवतो.